नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण हॉटेलसारखा नान घरच्या घरी आणि तोही गव्हाच्या पिठाचा करणार आहोत. तर लगेच व्हिडिओला करूया सुरुवात. नान करण्यासाठी इथे मी अर्धा कप दही घेतलंय, तर ते एका भांड्यात घालूया आणि यामध्ये आता आपल्याला सगळे जिन्नस घालायचे आहेत. तर अर्धा चमचा मीठ, 1 चमचा साखर, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. बेकिंग पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही पाव चमच्याच्या ऐवजी अर्धा चमचा सोडासुद्धा घालू शकता. 2 टेबलस्पून मी तेल घातलंय आणि सगळं आता छान चमच्याने मिक्स करून घ्यायचंय. तर दह्यामध्येच असे सगळे जिन्नस घातले म्हणजे व्यवस्थित एकत्र होतात. तर चांगलं 2 मिनिट याला फेटायचंय. आता यामध्ये गव्हाचं पीठ घालायचंय. तर मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. सुरुवातीला अर्ध घालूया, चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मग हे उरलेलं अर्ध घालूया. तर मी इथे गव्हाच्या पिठाचा नान बनवतीये, पण हॉटेलमध्ये मैद्याचा नान बनवतात. तुम्ही पूर्ण मैद्याचा किंवा अर्धा मैदा अर्ध गव्हाचं पीठ असा सुद्धा बनवू शकता, पण गव्हाचा खायला पौष्टिक आहे त्यामुळे मी नेहमी गव्हाचाच नान बनवते. तर आता इथे मी ही कणिक भिजवून घेतली आहे. याला चांगलं 2 ते 3 मिनिट हाताने मळून घ्यायचंय. व्यवस्थित दाबून दाबून मळायचं म्हणजे सगळे जिन्नस चांगले एकत्र होतात. आणि शेवटी थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि मग मळायचं. तर छान असा आता गोळा तयार झाला आहे. यावरून थोडंसं तेल लावूया आणि हे असंच आता अर्धा तास झाकून ठेवूया. आता अर्धा तास झाला आहे, तर आपलं पीठ छान भिजलंय. यातून आता एक गोळा काढून घेऊया. आपण जे 2 कप गव्हाचं पीठ घेतलं होतं त्यामध्ये साधारण 5 नान तयार होतात. तर हातावर घेऊन आता ह्याला चांगलं मळून घ्यायचंय आणि नंतर पोळपाटावर ठेवून लाटून घेऊया. तर लाटताना उभट आकारात लाटून घ्यायचंय. हॉटेलचा नान उभा असतो म्हणून मी इथे उभ्या आकारात लाटून घेतेय, पण तुम्ही गोल करून घेतला तरी काहीच हरकत नाही. तर फार याला पातळ ठेवायचं नाही. इथे मी आता हा लाटून घेतलाय. यावरून आता कलोंजी लावायची आहे, तर ते मी लावलंय. नसेल तर तुम्ही काळे तीळ किंवा पांढरे तीळ लावले तरी चालेल. नंतर लसूण थोडासा ठेचून घेतलाय, तो पण लावायचा आहे. लसूण खात नसाल तर हा पण नाही लावला तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि लाटण्याने परत लाटून घ्यायचं आहे, म्हणजे हे सगळे जिन्नस या नानला चिकटून राहतात.
तर आता व्यवस्थित मी लाटून घेतलाय, पलटून घेऊया आणि याच्या खालच्या बाजूने आपल्याला आता पाणी लावायचंय. पाणी लावल्यामुळे हा तव्याला चांगला चिकटून राहतो आणि यासाठी लोखंडी तवाच आपल्याला वापरायचा आहे, म्हणजे हे नान खालच्या बाजूने छान तव्याला चिकटून राहतात. तर तवा चांगला गरम झालेला आहे, यावर हा नान घालूया. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे आणि याला भाजून घ्यायचं आहे. हलकेसे याला बुडबुडे यायला सुरुवात झाली, म्हणजे वरून थोडासा कोरडा झाला असं वाटलं की मग जी नानची बाजू आहे ती गॅसकडून करायची आणि तव्याला गोल गोल फिरवत हा भाजून घ्यायचा. तर मीडियम टू हायच्यामध्ये मी आता गॅस ठेवलाय, व्यवस्थित याला गोल फिरवत भाजायचं आहे. तर आता छान असा भाजून झालेला आहे. उलटणं घ्यायचं आणि खालच्या बाजूने अलगद हा तव्यापासून सोडून घ्यायचा, म्हणजे वेगळा करायचा. तर एकदम खरपूस असा भाजल्या गेलाय, रंग पण ह्याला छान आलाय. असा भाजल्या गेला की मग खायला पण एकदम भारी लागतो. तर आता आणखी एक आपण लाटून घेऊया. तर आधी गोळा घेऊन उभट त्याला लाटून घ्यायचं, नंतर थोडासा लसूण लावायचा, ही कलोंजी लावायची, कोथिंबीर घालायची आणि लाटण्याने परत याला लाटून घ्यायचं, म्हणजे हे याला चिकटून राहतात. आता हा उलटा करूया आणि पाणी लावून घ्यायचंय. तर दुसरा नान पण मी आता तव्यावर घातलाय. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये करायची आणि भाजून घ्यायचा आहे. वरून थोडासा कोरडा झाला असं वाटलं की मग तवा उचलायचा, नानची बाजू गॅसकडून करायची आणि तवा गोल गोल फिरवत हा भाजून घ्यायचा आहे. तवा असा फिरून हा नान भाजला म्हणजे सगळ्या बाजूने चांगला भाजला जातो आणि कच्चा राहत नाही. तर इथे दुसरा नानसुद्धा भाजून झालेला आहे. तर हा दुसरा नानसुद्धा तव्यावरून काढून घेऊया. उलटण्याने अलगद हाताने याला सुट्ट करून घ्यायचंय. तर हा सुद्धा एकदम मस्त भाजला गेलाय. वरून आता ह्याला बटर लावून खायचा, म्हणजे एकदम खायला भारी लागतो आणि सोबत भाजी नसेल काही नसेल तर नुसता सुद्धा तुम्ही खाऊ शकता. मुलांना तर असे गरमागरम बटर लावलेले नान नक्कीच आवडतील. तर माझ्या मुलींना सुद्धा खूप आवडतात. आणि तुमच्याकडे बटर नसेलच तर घरात साजूक तूप असतंच, ते लावायचं. तर आता मी सगळीकडे या नानला लावून घेतलंय. एकदम मस्त असा हा झालेला आहे, खूप मऊ लुसलुशीत पण आहे, खायला पण एकदम भारी लागतो आणि चविष्ट सुद्धा लागतो, कारण यामध्ये आत आपण दही, साखर, मीठ सगळंच घातलंय आणि वरून सुद्धा लसूण, कोथिंबीर लावलेली आहे.
तर असे गरमागरम नान घरी अवश्य करून बघा आणि केल्यानंतर कसे झाले कमेंट करून अवश्य सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.